प्रश्न पहिला, जगातील कोणत्या नदीचं पाणी उष्णतेसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहे ए नाईल नदी, बी गंगा नदी, सी गोदावरी नदी, डी कृष्णा नदी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए नाईल नदी. प्रश्न दुसरा, कोणतं फळ जवळजवळ सगळ्या जीवनसत्वांनी समृद्ध मानलं जातं? पर्याय आहे ए सफरचंद, बी पपई, सी केळी, डी द्राक्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पपई. प्रश्न तिसरा, पिवळ्या रंगाचा गुलाब सर्वप्रथम कुठल्या देशात आढळला? पर्याय आहे ए भारत, बी नेपाळ, सी चीन, डी तुर्की. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए भारत. प्रश्न चौथा, अशी कोणती वस्तू आहे जी पाय नसतानाही चालते? पर्याय आहे ए बदक, बी मुंगी, सी मोबाईल, डी घड्याळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी घड्याळ. प्रश्न पाचवा, निळ्या रंगाची अंडी देणारी कोंबडी कुठल्या देशात आढळते? पर्याय आहे ए जपान, बी तुर्की, सी चिली, डी नॉर्वे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी चिली. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, जगात सर्वाधिक मातीच्या घरांची संख्या कोणत्या देशात आहे? पर्याय आहे A Bhutan, B Bharat, C Japan, D Pakistan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. प्रश्न सातवा, ताजमहालाच्या निर्मितीत अंदाजे किती कारागीर सहभागी होते? पर्याय आहे ए 1000, बी 2200, सी 5000, डी 1100. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 2200. प्रश्न आठवा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? पर्याय आहे ए गंगा, बी कावेरी, सी यमुना, डी गोमती.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी गोमती. प्रश्न नववा, मानवी आत्म्याचं वजन साधारण किती मानलं जातं? पर्याय आहे ए 40 ग्रॅम, बी 30 ग्रॅम, सी 21 ग्रॅम, डी 25 ग्रॅम. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 21 ग्रॅम. प्रश्न दहावा, घराच्या आत कोणता वृक्ष लावणे अशुभ मानले जाते? पर्याय आहे ए वड, बी नीम, सी पिंपळ, डी केळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी पिंपळ. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य सैनिक चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? पर्याय आहे ए मध्य प्रदेश, बी बिहार, सी महाराष्ट्र, डी गुजरात. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रश्नांसोबत.